नमः पार्वती पतये, हर हर महादेव. तर आज आपण घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. यामध्ये मांडणी काय काय करायची, साहित्य कोणतं घ्यायचं, यासोबत स्तोत्र आणि मंत्र क्रमाने कशा पद्धतीने म्हणायचं याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. रुद्रवाचनाचे फायदे कोणते आहेत ते बघूयात. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी म्हणजेच मालक असून ज्या घरामध्ये नित्य भगवान शंकरांची सेवा होत असते तेथे आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो. रुद्राभिषेक केल्यामुळे सर्व प्रकारच्या व्याधी, रोग, दोष नाहीसे होतात, असाध्य आजार बरे होतात. म्हणूनच कुटुंबातील सगळ्यांनी रुद्राभिषेकाची सेवा अवश्य करावी. ज्या कुटुंबामध्ये व्यसनाधीनता असेल, व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तसेच तापट, रागीट, हट्टी, चिडखोर मुले आहेत, अशा व्यक्तींना रुद्राभिषेक केलेले तीर्थ दिल्यामुळे त्यांच्या स्वभावात नक्कीच बदल होतो, व्यसनाधीनता कमी होते. भगवान शंकर या सृष्टीची पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्यामुळे पितृदोषाची तीव्रता कमी होते. या सेवेमुळे घरात सुख, समृद्धी व भरभराट निर्माण होते. रुद्राभिषेक करण्यासाठी साहित्य कोणकोणतं घ्यायचं ते बघूयात. आपल्या देवघरातील भगवान शंकरांची पिंड घ्यायची आहे. ती पिंड नाग आणि नंदी विरहित असावी. घरी मृत्युंजय रुद्रयंत्र असल्यास या यंत्रावरही तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्रयंत्र नसेल तर पिंड घ्या. पाण्याची बाटली, पळी, भांडे, ताम्हण, अभिषेक पात्र, हळदी, कुंकू, अष्टगंध, चंदन, अक्षता, बेल 108, पांढऱ्या रंगाची फुले, रुईची फुले, धोत्र्याची फुले आणि नैवेद्यासाठी खडीसाखर हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. सगळ्यात आधी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं. तिथे आपल्याला ताम्हण ठेवून घ्यायचं. ताम्हणामध्ये गळती पात्र म्हणजेच अभिषेक पात्र असेल तर ठेवून घ्या आणि पात्राच्या खाली महादेवांची पिंड ठेवून घ्यायची आहे. गळती पात्र नसल्यास चमचा आणि वाटीने तुम्ही अभिषेक करू शकता. आता यानंतर पुढील प्रमाणे अनुक्रमे आपल्याला सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. सर्वात आधी प्रार्थना म्हणून घ्यावी व यानंतर अभिषेकाला सुरुवात करायची आहे. यामध्ये सर्वात आधी श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचं आहे. यानंतर संस्कृत किंवा मराठी रुद्रवाचन एक वेळा करायचं आहे. यामध्ये नमक आणि चमक असे 11-11 अध्याय असतात, याचं वाचन करायचं. यानंतर गायत्री मंत्र 24 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र एक माळ, कालभैरवाष्टक एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवमहिम्न संस्कृत किंवा मराठी एक वेळा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, रामरक्षेतील पहिल्या 1 ते 9 ओळी एक वेळा, श्रीसूक्त एक वेळा. वरती सांगितलेले सर्व स्तोत्र म्हणून झाल्यानंतर महादेवांची पिंड तामणातून बाहेर घ्यायची. देवपूजेच्या स्वच्छ वस्त्राने पिंड पुसून घ्यायची आहे. ताम्हणही पुसून घ्यायचं. ताम्हणाच्या मध्यभागी भस्म लावायचा आहे. त्यावरती महादेवांची पिंड ठेवायची. पिंडीला थोडंसं अत्तर लावायचं. त्यानंतर चंदन असल्यास चंदन लावा किंवा अष्टगंध. पिंडीच्या निमुळत्या भागाला हळदी आणि कुंकू लावायचं आहे. तिथे माता पार्वतींचं अधिष्ठान असतं. महादेवांना पांढऱ्या अक्षता अर्पण करायच्या. यानंतर धोत्र्याचं फूल किंवा रुईचं फूल अर्पण करा. धोत्र्याचं फळ असेल तर तेही सुद्धा तुम्ही महादेवांना अर्पण करायचं आहे. झाल्यानंतर धूप आणि दीप ओवाळून घ्यायचं. धूप दीप दाखवून झाल्यानंतर महादेवांची 108 नावे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिली आहेत. ह्या प्रत्येक नावासोबत एक एक बेलाचं पान महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. बेलाचे पान वाहून झाल्यानंतर महादेवांची पंचोपचार पूजन करून घ्यायचं. यानंतर नमस्कार करून पुढील प्रार्थना 11 वेळा म्हणायची आहे. प्रार्थना आहे, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. या प्रार्थनेचा 11 वेळा वाचन करायचं आहे आणि यानंतर जे आहे आपलं रुद्राभिषेक संपूर्ण होत आहे. आता बघा, ज्यांच्या घरी व्यसनाधीनता आहे किंवा खूप असाध्य आजार असतील तर ही सेवा 40 दिवस सलग आपल्या घरामध्ये करायची आहे आणि याचं तीर्थ दररोज व्यसनाधीन व्यक्ती किंवा आजारी व्यक्ती, चिडखोर तापट व्यक्तींना द्यायचं आहे. हे तीर्थ दररोज आपल्या घरामध्ये शिंपडल्याने घरातील वास्तू दोष नाहीसा होतो. जर तुम्ही कर्जाने त्रासलेले असाल तर तुम्ही रुद्राभिषेक करत असताना दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं वाचन करून यासोबतच महादेवांच्या पिंडीवरती पाणी आणि मध किंवा उसाचा रस महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या पिंडींना अर्पण करायचा आहे. यामुळे कर्ज लवकरात लवकर संपते. आता यानंतर सुद्धा 40 दिवस सलग तुम्ही फक्त पाण्याने दरिद्र दहन शिवस्तोत्राचं वाचन करून महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक केल्याने कर्ज लवकरात लवकर संपतं असा अनेकांना अनुभव आलेला आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हर हर महादेव.